आकाशवाणी नागपूर. रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमाद्वारे देशवासियांशी संवाद साधला. देशाने साध्य केलेल्या यशाबद्दल आणि देशातील जनतेच्या सामूहिक प्रयत्नांबद्दल बोलताना पंतप्रधान मोदी यांनी पहिल्या राष्ट्रीय अंतराळ दिनाचा उल्लेख करीत चंद्रयान तीनचं अभिनंदन केलं. अंतराळ क्षेत्राशी संबंधित स्पेस टेक स्टार्टअप गॅलेक्स आयच्या चमूशी पंतप्रधानांनी संवाद साधला. सामूहिक राजकीय पार्श्वभूमी नसलेले युवक राजकारणात पुढे येऊ शकतील, त्यांचा अनुभव आणि उत्साह देशाच्या उपयोगी पडेल, असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. या अभियानात स्वतःला जोडून घेण्याचं आवाहन त्यांनी युवकांना केलं. प्रत्येक घरी तिरंगा आणि संपूर्ण देशात तिरंगा या अभियानाच्या यशाचा पंतप्रधानांनी उल्लेख केला. मनुष्य आणि वन्य प्राणी संबंधांवरही त्यांनी उदाहरण देत भाष्य केलं. मध्य प्रदेशच्या झाबुआ जिल्ह्यातील कचरा व्यवस्थापनाचं त्यांनी कौतुक केलं. स्टार्टअपच्या माध्यमातून पर्यावरण रक्षण करण्यावर त्यांनी भर दिला. अनेक देशांमध्ये संस्कृत भाषेशी संबंधित संशोधन आणि प्रयोग होत असल्याचं सांगून त्यांनी संस्कृत ऑन the reverse उपक्रमाची माहिती दिली. एक पेड माँ के नाम या अभियानात सहभागी होऊन वृक्षारोपण करण्याचं आवाहन त्यांनी युवा वर्गाला केलं. आरोग्य संपन्न राहण्यासाठी योगासनं, सुपरफूडचा आहारात समावेश करण्यासह लहान मुलांच्या सुदृढ आरोग्यासाठी त्यांना पोषणयुक्त आहार मिळणं ही आपली प्राथमिकता असल्याचं पंतप्रधान म्हणाले. देशभरात संपूर्ण सप्टेंबर महिना पोषण महिना म्हणून साजरा केला जातोय, असंही त्यांनी नमूद केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना आगामी सणांच्या आणि पॅरिसमध्ये पॅराऑलिम्पिक्समध्ये सहभागी दिव्यांग क्रीडापटूंना शुभेच्छा दिल्या. मन की बात कार्यक्रमाचा हा एकशे तेरावा भाग होता. आज सकाळी नागपूरहून अमरावतीला जात असलेल्या शिवशाही बसचा भीषण अपघात झालाय. एकाचा जागीच मृत्यू आणि पंचवीस प्रवासी जखमी झाले असल्याचं आमच्या प्रतिनिधीने कळवलं. रस्त्यावर असलेल्या गायीला वाचवताना बस रस्त्याखाली उतरली आणि पलटी झाली. बचाव कार्य सुरू असून नांदगाव पेठ पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. भंडारा, नागपूर आणि अमरावती आणि गोंदिया जिल्ह्यात येत्या काही तासात तुरळक ठिकाणी गडगडाटासह मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.